पहिला प्रॉफिट होता माझा सर तो ₹3.65.
Okay, okay.
आणि खरं सांगू सर, सुपर ट्रेंड मध्ये आतापर्यंतचा माझा सर्वात मोठा प्रॉफिट 2350 रुपयाचा आहे सुपर ट्रेंड मध्ये.
बरोबर. क्या बात है! क्या बात है!
हो.
क्या बात है! एका दिवसाचा?
आणि सर एका दिवसामध्ये, आणि तो पण 3 कॅन्डल मध्ये सर, म्हणजे आपलं 15 मिनिटामध्ये.
अरे वाह! <laughs> क्या बात है यार! Good morning everyone. Team professional investor मधनं मी निशांत पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली एक सिरीज सुरू असते सक्सेसफुल trader मीट. त्या ट्रेडिंग मीट मध्ये आज आपल्याकडे आहेत आपल्या महिला trader सुषमा मॅडम. मी तुम्हाला welcome करतो. प्लीज सांगा तुमच्याबद्दल.
Thank you so much sir. Me Sushma Dhangar sir, मी एक हाऊस वाईफ आहे आणि माझं छोटंसं बाळ आहे सर. मी राहायला आता सध्या टिटवाळा कल्याणपाशी आहेत, तिथेच सर.
ओके.
हा, तर सर माझं बाळ छोटं असल्यामुळे त्याची स्कूल, मिस्टरांचा टिफिन वगैरे सगळं असतं, ते पण मॅनेज करता करता मी ट्रेडिंग सुरुवात केली. तर ट्रेडिंगला सुरुवात करण्याचं मेन कारण म्हणजे सर असं होतं की बाबा मिस्टरांनी अगोदर आहेत ना बाबा हा टेलिग्रामला ग्रुप आहे, इकडे आम्ही 1% काढून देतो, 20% तुम्हाला प्रॉफिट, त्या नादामध्ये खूप सारे पैसे घालवलेले.
ओके.
पण मग तेच करायचे, मी तर नाही. पण त्यांनी तुम्हाला 1.5 वर्ष सर फॉलो करत होते कम्प्लिटली, 1.5 वर्ष.
बापरे! ओके. ओके.
त्यानंतर ना त्यांनी हिंमत केली की स्वाती मॅडमला एकदा कॉल करायचा. त्यांनी कॉल केला स्वाती मॅडमला.
ओके.
तर त्यानंतर ना तुमचं बॅच चालू होण्याच्या अगोदर सॅटर्डेला वेबिनार असतं, ते वेबिनार मी जॉईन केलं सर.
हं, हं. बरोबर.
ते जॉईन केल्यानंतर नाहीत ना मी जस्ट एक छोटा स्टॉक घेतला आणि तो स्टॉक होता 5 रुपयाचा.
हं, हं.
आपलं वेबिनार झालं, तुम्ही सांगितलं त्याच्यामध्ये डिमांड झोन आणि सप्लाय झोन, त्यानुसार घेतलं तर मला 5 रुपयाचा प्रॉफिट झालेला सर.
राइट. हं, हं.
मी इतकी खुश होती की बाबा अरे आपण घेतला, आपण शोधला, आपण घेतला आणि 5 रुपयाचा प्रॉफिट झाला.
अरे वाह!
मिस्टरांना बोलली असं असं आहे, ते बोलले तुला करायचं आहे की क्लास, मी 1.5 वर्ष झाले फॉलो करतोय सरांना, पण अजून तर काही केला नाही.
राइट. ओके.
तर मग म्हटलं ठीक आहे करा म्हटलं.
हं, हं.
मग स्वाती मॅडमला कॉल केला, त्यांनी सर्व काही सांगितलं.
हं, हं.
म्हटलं मॅडम मला शेअर मार्केटचा यस तक माहित नाही म्हटलं.
ओके.
आणि स्वाती मॅडमनी इतकं छान सांगितलं सर की बाबा नाही म्हणे मॅडम तुम्ही करू शकतायत, तुम्ही बिंदास करू शकतायत म्हणे, कारण की आपल्या लेडीजला जे आहे ते फायनान्शियल फ्रीडम हवंच.
बरोबर. हं, हं.
मॅडमनी इथपासून सुरुवात केली मला.
100%.
आणि त्यानंतर मी M1 ला ऍडमिशन घेतलं.
अरे वाह!
इतकी सपोर्टिव्ह आहेत ना की बस कधी सरांनी मला डायरेक्टली म्हणजे असं समजवलं, आपण जे बालवाडीच्या मुलाला कसं सांगतो की बाबा पेन्सिल पकड, ते कर, तसं मला सरांनीही सांगितलं सर.
हं. <laughs> ओके. ओके. बरोबर.
मग तिथपासनं जी माझी जर्नी स्टार्ट झाली, मी सर कम्प्लिटली मी 1 ऑगस्टला क्लास म्हणजे आपली जी 29 जुलैची बॅच होती ती कम्प्लीट केली.
ओके. बरोबर.
1 1 इयर इक्विटीमध्ये घालवला सर. आणि आपली रिस्क मॅनेजमेंट करून, रिस्क मॅनेजमेंट करता करता मी एक जरी शेअर्स आला ना सर, तेवढाच घेत होती, त्याच्या जास्त नव्हती घेत, कारण की तुम्ही सांगितलेलं रिस्क मॅनेजमेंट करायचं त्यानुसारच की नाही आपली सुरुवात छोट्यापासून करायची सर.
हां. बरोबर.
मग मी सुपर सुरुवात केली तर सर सुपर माझा त्याच्यामध्ये ऑप्शनचा पहिला प्रॉफिट होता 108 रुपये.
बरोबर. हं, हं.
आणि सर अजून पण सुपर ट्रेंड मध्येच करते सर, जास्त हे नाही, अजून मी न्यू आहे तर मी आता सुपर ट्रेंड मध्येच करते.
ओके. अरे वाह!
आणि खरं सांगू सर, सुपर ट्रेंड मध्ये आतापर्यंतचा माझा सर्वात मोठा प्रॉफिट 2350 रुपयाचा आहे सुपर ट्रेंड मध्ये.
बरोबर. क्या बात है! क्या बात है!
हो.
क्या बात है! एका दिवसाचा?
आणि सर एका दिवसामध्ये, आणि तो पण 3 कॅन्डल मध्ये सर, म्हणजे आपलं 15 मिनिटामध्ये.
अरे वाह! <laughs> क्या बात है यार!
आणि माझा सुपर ट्रेंड मध्ये सर आजपर्यंत फक्त 2 ते 3 वेळा हिट झालेला, आणि जो लॉस होतो आपल्याला तो आपल्या चुकीमुळे होतो.
ग्रेट. बरोबर, बरोबर.
त्यामध्ये आपण आपली चुकी करतो म्हणून आपल्याला लॉस होतो. नाही तर सर तुमची स्ट्रॅटर्जी इतकी सारी वर्क करते ना की जर मी प्रॉपर घेतली ना सर, माझा एक पॉईंट सुद्धा इकडे का तिकडे होत नाही आणि मला ती एंट्री प्रॉफिट देऊन जाणार म्हणजे जाणारच सर.
हं, हं.
मग सर रुपये का होईना पण तो प्रॉफिट मला देऊन जाणार सर.
अरे बाप रे बाप! क्या बात है!
हो, इतकं हे सर. आणि आज पण आहेत ना सर, मी आज पण म्हणजे मी एंट्री घेतलेली आहे, आज आपल्या सुपर ट्रेंडलाच एंट्री घेतलेली. आणि तुम्ही सांगितले की बाबा एक या थोडासा पॉइंट आपल्या हाय ब्रेक झाल्यानंतरच एंट्री घ्यायची.
बरोबर.
मी पूर्ण SL order वगैरे टाकून आणि मगच एंट्री घेते सर.
बरोबर.
मी रॅन्डमली कधीच एंट्री घेत नाही. नाही मला एंट्री ही चालेल, मार्केट प्राइसला तर कधीच घेत नाही.
एक्झॅक्टली.
आणि मला आज पण आहेत ना सर, खोटं नाही सांगत, आज पण मी आहेत ना कमीत कमी 7 ते 8 पॉईंट घेतलेले सर.
अरे वाह! क्या बात है!
हो, तेच आज पण मला सर 650 रुपयाचा प्रॉफिट झालेला.
एक नंबर. <chuckles> क्या बात है!
हो.
म्हणजे ₹3 पहिला प्रॉफिट आफ्टर कोर्स आणि आता तुम्ही ₹500-600 रोज कमवण्यापर्यंत पोहोचले असं म्हणायचंय मॅडम?
आणि हो. हो सर, रोज. आणि सर मी हे सांगते की मी आता M1च केलेला, मी M2 ला ह्या दिवशी ऍडमिशन घेतलेलं सर, कारण की मी इतकी घाबरत होती की बाबा आपण नवीन आहे, काय होईल कसं होईल.
हं, हं. right. <laughs>
आणि सर मला मी कधी M2 चा विचारच केलेला नव्हता.
काय होईल, कसं होईल?
आणि मला असं वाटलं होतं की बाबा M2 ची फी खूप सारी असेल, त्याच्यामुळे मी त्या भीतीने मी
<laughs>
तेव्हाच मी ऍडमिशन घेईल, तोपर्यंत मी घेणार नाही. मला असं वाटलं M2 करायचं म्हटलं आपल्याला लॅपटॉपच लागेल असं वाटलं होतं मला. पण सर स्वाती मॅडमने कॉल केलेला की म्हणे मॅडम तुम्ही करा म्हणे ना, तुम्हाला लॅपटॉपची गरज आहे म्हणे आपल्याला, पण तुम्ही मोबाईल वरती पण करू शकताय, तसं काहीच नाही म्हणे, तुम्ही एकदा सरांशी कनेक्ट तर व्हा म्हणे M2 ला.
राइट. हं. राइट.
आणि सर फ्रँकली सांगते, आता कालचं लेक्चर झालं, मला कालच्या लेक्चरची आणि आजच्या लेक्चरची रेकॉर्डिंगची तर गरज नाहीये. मला म्हणजे प्रायमरी आणि सेकंडरी ट्रेंड पण समजले, आपला स्नॅप पण समजला, सगळे मंथली वगैरे ते सगळं इतकं छान समजलं की झोपेतनं उठून जरी कोणी विचारलं तरी मी सांगू शकते सर.
क्या बात है मॅम, क्या बात है, एक नंबर.
हो.
मॅडम, हे आता हे सगळं फॅमिली कशी मॅनेज करतात ट्रेडिंगच्या सोबत? म्हणजे साहेबांचं ऑफिस, मुलाचं शिक्षण, तुमचं जसं मी बघितलं 4च वर्षांचा मुलगा आहे, तर हे सगळं कसं मॅनेज करता आणि ट्रेडिंगला कसं मॅनेज करता, जरा सांगा ना.
हो.
जो तुम्हाला बघेल ना त्यालाही कळेल कसं केलं पाहिजे.
हा सर, मिस्टर सकाळी जातात, म्हणजे जर फर्स्ट ड्युटी असली तर ते 6 वाजता घरातनं जातात, तर मग सकाळी टिफिन बनवायचा त्यांचा.
बरोबर.
तर सर मग त्यावेळेला मग थांबायचं नाही, घरातली सर्व कामं करून घ्यायची की बाबा आपण 9 पर्यंत तरी फ्री झालो पाहिजे, कारण की 9 वाजता माझ्या बाळाची स्कूल असते, तर मी त्याला 8:45 वाजता स्कूलला ड्रॉप करते.
बरोबर.
आणि मी शार्प अलार्म लावलेला सर की बाबा 9:10 पर्यंत मी एकदम शांत झाली पाहिजे, कारण माझ्या 9:15चे माझ्या ट्रेडिंगचा टायमिंग आहे.
बरोबर. राईट.
मी त्यानंतर घरात आल्यानंतर ना सर्व कामं बाजूला ठेवणार, म्हणजे अगोदरच आटपून घेते सर, बसते, मोबाईल घेते.
बरोबर. क्या बात है.
आणि सर मी माझा सेटअप ऑलरेडी संध्याकाळीच काढून ठेवलेला असतो. ज्या वेळेला बाळ झोपतं वगैरे सगळं आपलं चार्ट बघणं वगैरे, बाबा आजचं मार्केट कसं होतं, काय होतं, आजचा डिमांड क्रॉस केला का, सप्लाय क्रॉस केला का, ज्ञान लेवलला कोणते स्टॉक आलेले आणि माझे पण मी पण पोझिशनला काढून ठेवलेले ते कुठपर्यंत गेले, असं ते सर्व बघत असते सर.
राईट. राईट. बरोबर. हं.
आणि त्यानंतर ना मग मी विचार करते की हा बाबा माझा फंड आज इतका आहे, माझी रिस्क मॅनेजमेंट इतकी होते, तर मग मी आता उद्या कोणत्या स्टॉकमध्ये किंवा आपल्या कोणत्या ऑप्शन मध्ये मी एंट्री करायची. आणि सर मी एक माझी स्वतःची एक नोटबुक काढलेली, त्याच्यामध्ये मी सर्व मेन्शन करून ठेवते की बाबा आज मग किती प्रॉफिट घेतला, किती लॉस घेतला, काय केलेलं, मला कोणता स्टॉक घ्यायचा आहे काय.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग मी आल्यानंतर ना बाळाला स्कूलवरती सोडल्यानंतर ना मग मी घरी येते, मग माझे ट्रेडिंग चालू होते. आणि सर इथले 10 10:30 पर्यंत किंवा इथले 11 पर्यंत मी त्यानंतर ना फ्री होते.
ओके.
12ला त्याचे स्कूल सुटतं.
क्या बात है. खूप छान, खूप छान मॅडम.
हो.
एखादी नवीन व्यक्ती तुम्हाला बघतोय आणि हा इंटरव्ह्यू बघतोय आणि तो विचार करतोय स्टॉक मार्केटमध्ये यावं, त्याला काय सल्ला द्याल मॅडम तुम्ही? काय केलं पाहिजे त्यांनी?
तर मी तर एकच सांगेल की तुम्ही सर्वात निशांत सरांना डोळे बंद करून विश्वास ठेवा.
हम्म. <chuckles> अरे.
आणि सर माझ्या व्यतिरिक्त माझ्या मिस्टरांना तुमच्यावर इतका सारा कॉन्फिडन्स आहे ना की ते बोलतात नाही तू 6 महिन्यात नाही वर्षभरात, तर तू 2 ते 3 वर्षभरामध्ये इतकी प्रॉफिटेबल trader बनशील ना की तू मलाही करणार आहेत असं आहे.
हं. राईट. क्या बात, क्या बात है.
खरंच सर, तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि मी M1 मध्ये आली. आणि सर आणखी एक गुड न्यूज सांगते, मी जस्ट M1 केलं तेवढे आम्ही म्हणजे झेप घेऊ शकलो.
प्लीज.
आणि सर मिस्टरांचा पगार काही जास्त नाही सर, 35,000 पेमेंट आहेत मिस्टरांना. तर त्याच्यामध्ये घरी फॅमिली सांभाळणं, सगळं करणं, तर आम्हाला असं वाटत नव्हतं बाबा आम्ही 20-25 लाखापर्यंतही आमचं स्वतःचं घर घेऊ शकतो की नाही घेऊ शकत.
ओके.
पण सर खरं सांग, तुमच्यासारखा गुरु भेटला आणि आम्ही ते 20-25 लाखावरनं डायरेक्टली 35 लाखाचा रूम बुक केला.
बरोबर.
म्हणजे सर केलं.
अरे बापरे बाप! क्या बात है मॅडम.
आणि सर हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे शक्य झालंय सर.
वॉव!
आमच्या स्वप्नातलं घर आम्हाला भेटलं आणि ते पण तुमच्यामुळे.
बापरे, बापरे! That is very great news. पहिले तर तुमचं फार फार अभिनंदन मॅडम त्याच्यासाठी. आणि ते माझ्यामुळे नाहीये, ते तुमची मेहनत आहे. साहेबांनी तुमच्यावरती ट्रस्ट केला, सरांनी ट्रस्ट केला, त्यांनी तुम्हाला पुश केलं. तुम्ही दोघांनी मिळून तुमचं स्वप्न पूर्ण केलं. खूप छान आणि I am very happy तुमच्या दोघांसाठी की खूप भारी. म्हणजे कुठे 24-25 लाखाचा तुम्ही विचार करत होते आणि तुम्हाला पाहिजे त्या लेव्हलवरती आता तुम्ही मूव्ह होताय.
हो.
म्हणजे wow! It is great news.
support जो असतो ना Sir पाठीमागं, की बाबा नाही तू हो पुढे, मी आहे तुझ्या पाठी, तो सपोर्ट म्हणजे तुम्ही ते बोलतात ना, स्वामी समर्थ म्हणतात ना की तू लढ मी आहे.
Yes. अरे बापरे!
त्याप्रमाणे तुम्ही आमचे देव आहात सर ट्रेडिंग मध्ये.
बापरे! Thank you so much madam. पण देव फार महान आहे.
कारण तर एक मिनिट नाही सर, खरंच
मी त्यांच्या नखाच्या पण बरोबरीचा नाही. तर
खरंच आहेत. आणि जे खरंच मिडल क्लास फॅमिली आहेत आणि त्यांना माहिती आहे की बाबा आपले फायनान्शियल प्रॉब्लेम किती सारे असतात, मग पेमेंट की 3-4 तारखेपर्यंत या 15 तारखेपर्यंत आपलं पेमेंट संपतं.
बरोबर.
पण सर जर आपल्या मिडल क्लास फॅमिलीला वाटतंय बाबा 15 तारीख संपल्यानंतर ना पण आपल्याकडे नाही काही तर रोजचे 200 रुपये तरी येणार आहे, तरी तो खूप हॅपी असतो.
बरोबर. बरोबर. राइट.
आणि तोच मिडल क्लास फॅमिलीला जो हॅपीनेस हवा आहे तो तुमच्यामुळे मिळू शकतो सर. त्याच्यामुळे तर मी सर्वांना सांगू इच्छिते सर की खरंच त्यांनी प्रोफातला जॉईन व्हावं.
येस.
आणि Main तुमच्यासारखी गुरु भेटणं म्हणजे हे खूप मोठं भाग्य आहे आणि टीम भेटणं म्हणजे ही खूपच सर फॅमिली सारखी टीम आहे सर आपली.
अरे बापरे! Thank you so much. नाही.
स्वाती मॅडम, शिवम सर नेहमी आपल्या टच मध्ये असतातच आणि ते नेहमी बोलतात की एनी टाइम काहीही प्रॉब्लेम आला तरी कॉल करा, आम्ही आहोत तुमच्या, अजिबात घाबरायचं नाही.
राइट. बरोबर. राइट.
आणि कधी पण सर जे मिडल क्लास किंवा ज्या माझ्यासारख्या लेडीज आहेत की बाबा ज्या घर, मुलं, बाळ सांभाळून काहीच करू शकत नाही, त्यांनी 100% प्रोफातला जॉईन व्हावं sir.
वाह! Wow! Wow! Thank you so much ma'am. तुम्ही खरंच त्यांची इन्स्पिरेशन बनाल आणि नक्कीच तुमचा हा जो 500-600 दिवसाचा प्रॉफिट आहे, त्याच्यावरती आणखीन शून्य वाढो आणि तुमचं स्वप्नाचं घर आता थोड्या लोनवर असेल ते पटकन पूर्ण होऊन जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो मॅडम. खरंच मला ऐकून म्हणजे इतकं खुश झालो मी की खरंच आम्ही काहीतरी करतोय असं वाटतंय आणि I am really happy for you both. मजा आली तुमचं ऐकून ना पूर्ण जर्नी आणि एकदा सरांना पण thank you म्हणतो की तुम्ही इतकं सपोर्ट करतायत मॅडमला आणि जबरदस्त मस्त तुम्ही दोघं मिळून एकदम पॉवर कराल मला असं वाटतं. येस.
सर, मी तर अजून जस्ट M1 start केलं. जर M2 केल्यानंतर ना तर माझं खरंच खूप प्रॉफिटेबल असणार आहे मी.
<chuckles> येस.
नक्कीच असणार आहे.
हीच एनर्जी ठेवा मॅडम आणि इतकं जे काम आहे ना हे सेम काम करत चला, एकदम भारी होऊन जाईल.
हो.
येस.
हो, आणि सर तुम्ही जी स्ट्रॅटर्जी सांगतायत ना, मी म्हणजे अक्षरशः आपली ना प्रत्येक आता सुपर ट्रेंड जरी लावलेला ना, मी RSI पण ठेवती. RSI झाल्यानंतर ना आपला बुलिंजर बँड पण असतो. सर, इतके सारे आपल्याला कन्फर्मेशन भेटतात की नाही आपण इथे थांबायला हवंय.
बरोबर.
सर, मी ते करत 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 आज इथपर्यंत पोहोचलीये सर, आणि ते फक्त तुमच्या शक्य sir.
Right. Thank you so much madam. अशीच मेहनत घेत चला म्हणजे जाऊन तुम्ही त्या लेवलवरती जाल. तर हे होते आपले सक्सेसफुल trader ज्यांनी स्टॉक मार्केटमध्ये एज्युकेशन घेऊन एक सक्सेसफुल trader झाले. अशा स्टॉक मार्केटशी रिलेटेड कॉन्टेंटसाठी तुम्ही आपला चॅनल जाऊन चेक करू शकता, जिथे तुम्हाला बेसिकचं नॉलेज मिळेल, स्टॉक मार्केटबद्दल अधिक माहिती मिळेल. आणि स्टे ट्यून, अशाच सक्सेसफुल trader च्या अजून इंटरव्ह्यू घेऊन येतोय मी लवकरच. Thank you so much.